जाधवर इन्स्टिट्यूटतर्फे आयोजित 8वी युवा संसद याच्यासाठी मला आज आमंत्रित केलं गेलं. याच्यासाठी इन्स्टिट्यूटचे सर्व पदाधिकारी तसेच प्राचार्य ॲडव्होकेट शार्दूल जाधवर यांचे मनापासून आभार. तर आज या ठिकाणी आपण जे जमलेलो आहोत ते छात्र संसद तर आहेच, पण त्यात युवा हा शब्द मोठा आहे. आता युवा म्हणजे काय, युवाकडून अपेक्षा किती आहेत आणि युवाने कसं देशाचं पुढं जाऊन नेतृत्व केलं पाहिजे याच्यासाठी हा उपक्रम राबवला जातो. आणि खूप आनंद आहे मला की गेले 7-8 वर्षापासून हा उपक्रम अगदी सक्सेसफुल असं म्हणू, अगदी यशस्वीरित्या हा पार पडत आहे. आणि असेच उपक्रम जाधवर इन्स्टिट्यूटतर्फे पार पडत राहावे, युवांना प्रेरणा भेटावी, आपल्याला युवांनी प्रशासनात यावं, राजकारणात यावं, कारण आजचा युवा हे उद्याचं भविष्य आहे. त्यामुळं जेव्हा युवा हा सक्षम होईल, सुदृढ होईल आणि महत्त्वाकांक्षी होईल तेव्हा नक्कीच आपला देश पण महत्त्वाकांक्षी होईल आणि उद्याच्या चांगल्या भारताचं किंवा जे आपण म्हणतो सुनहरा भारत किंवा गोल्डन इंडियाचं स्वप्न जे बघतो ते पूर्णपणे हे या युवांच्या खांद्यावरतीच आहे. त्यामुळं नक्कीच युवांनी यावं, या कार्यक्रमातून, या संसदेतून त्यांनी प्रबोधन घ्यावं आणि नक्कीच देशाचं नाव पुढे न्यावं ही अपेक्षा. धन्यवाद.